आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, पेन्शनधारकांना किमान पेन्शनची हमी मिळणार, जाणून घ्या संपूर्ण माहिती. 15 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी अनेक योजना सुरू केल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजे किमान पेन्शनची हमी. केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा कालावधीनंतर आर्थिक सुरक्षा देण्यासाठी ही योजना तयार करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवेदरम्यान जमा झालेल्या रकमेवर आधारित निश्चित पेन्शन मिळते, ज्यामुळे त्यांचे भविष्य सुरक्षित होते. या संदर्भात अर्थमंत्र्यांनी एक महत्त्वाचा प्रस्ताव ठेवला असून त्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळू शकतो. या योजनेचा उद्देश केंद्रीय कर्मचारी यांनी त्यांच्या सेवा कालावधीनंतरही आर्थिकदृष्ट्या सुरक्षित राहतील याची खात्री करणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. पेन्शन फंडात जमा केलेल्या रकमेचा एक भाग त्यांच्या भविष्यासाठी सुरक्षित ठेवला जातो, जेणेकरून ते आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यातही आरामात जगू शकतील. ही योजना केवळ कर्मचाऱ्यांसाठीच नाही तर त्यांच्या कुटुंबासाठीही खूप महत्त्वाची आहे, कारण ती त्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करते. किमान पेन्शन हमीचे फायदे. आर्थिक सुरक्षा. ही योजना कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा कालावधीनंतर आर्थिक सुरक्षा प्रदान करते, जेणेकरून ते त्यांच्या भविष्यासाठी योजना करू शकतील. निश्चित उत्पन्न. किमान पेन्शनची हमी कर्मचाऱ्यांना निश्चित उत्पन्न देते, ज्यामुळे त्यांचे जीवन स्थिर होते. कौटुंबिक सुरक्षा. ही योजना केवळ कर्मचाऱ्यांसाठीच नाही तर त्यांच्या कुटुंबासाठीही महत्त्वाची आहे, कारण ती त्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करते. गुंतवणुकीचे पर्याय. पेन्शन फंडामध्ये विविध गुंतवणुकीचे पर्याय असतात, जर की स्टॉक मार्केट, बॉन्ड्स इत्यादी, जे सर्व परतावा वाढवण्यात मदत करतात. किमान पेन्शनची हमी देण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: सेवा प्रमाणपत्र, कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीचे प्रमाणपत्र, पगार स्लिप, शेवटची पगार स्लिप, पेन्शन फॉर्म, पेन्शनसाठी अर्जाचा फॉर्म, आधार कार्ड, ओळखीसाठी आधार कार्ड, बँक खाते तपशील, पेन्शनसाठी बँक खात्याचे तपशील. किमान पेन्शन हमीसाठी अर्ज प्रक्रिया. अर्ज भरा. पेन्शनसाठी विविध अर्ज भरा. कागदपत्रे संलग्न करा. आवश्यक कागदपत्रे जसे किंवा सेवा प्रमाणपत्र, पगार स्लिप इत्यादी संलग्न करा. अर्ज सबमिट करा. भरलेला फॉर्म आणि कागदपत्रे संबंधित विभागाकडे जमा करा. पडताळणी. अर्जाची पडताळणी केली जाईल. पेन्शन मंजुरी पडताळणी नंतर पेन्शन मंजूर केली जाईल. किमान पेन्शनची हमी देण्याचा अर्थमंत्र्यांचा प्रस्ताव. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी किमान पेन्शन हमी वाढवण्याचा प्रस्ताव अर्थमंत्र्यांनी ठेवला आहे. या प्रस्तावाअंतर्गत कर्मचाऱ्यांना अधिक पेन्शन मिळू शकते, ज्यामुळे त्यांची आर्थिक सुरक्षा आणखी मजबूत होईल. कर्मचाऱ्यांसाठी हा प्रस्ताव मोठा दिलासा मानला जात आहे, कारण त्यामुळे त्यांना त्यांच्या भविष्याचे नियोजन करण्यास मदत होणार आहे.